नमस्कार, the knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आपण विविध झाडांची माहिती घेत असतानाच आज आपण पेरू या झाडाविषयी माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे पेरूचं झाड आहे आणि ही पानं आहेत. तर बघा, हे पेरूचं झाड आहे. आता पेरू प्रत्येकानेच बघितलं असेल, परंतु हे पेरूचं झाड आहे, परंतु शहरामध्ये राहिलेल्या लहान लहान मुलांनी पेरूचं झाड बघितलं असेल हे मी सांगू शकत नाही, परंतु आपल्या ग्रामीण भागातील बऱ्याचशा लोकांनी बघितलं किंवा मुलांनी बघितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, हे पेरूला पेरू आलेला आहे, छोटासा पेरू आलेला आहे. बघा, आपल्याला पेरू लागलेलं दिसतात आणि हे पेरूचं झाड आहे. तर बघा मित्रांनो, हे छोटंसं पेरूचं रोपटंसुद्धा उगवलेलं आहे इथे. तर बघा, हे इथे पेरू लागलेले आहेत, दिसतच असतील हे पानांच्या आड आडोशाला छोटे छोटे पेरू लागलेले आहेत. तर बघा मित्रांनो, हे पेरूचं झाड आहे आणि ज्याला ॲसिडिटी झाली तर ही पेरूची पानं जर खाल्ले, कवली पाने खाल्ले चावून चावून, तर ॲसिडिटी कमी होते. हे आयुर्वेदिक झाडसुद्धा आहे आणि ह्याच्या फलामधून आपल्याला कॅल्शियम मिळत असतं. तर बघा, आपण थोडक्यातच माहिती घेऊया मित्रांनो, कारण की आपल्याला खूप खूप झाडांची माहिती मिळवायची आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला ज्या ज्या वनस्पतींची नावं वगैरे माहीत आहेत, हे पेरूचं झाड ह्या पद्धतीचं असतं. म्हणजे तुम्हाला कोणी विचारलं तर पेरूचं झाड कसं असतं तर तुम्हाला वर्णन करता येईल. तर बघा मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार. आपण नवीन नवीन झाडांची माहिती घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माणसांपर्यंत शेअर करा, कारण की नवीन नवीन झाडांची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.